बातमी आहे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या वक्तव्यासंदर्भात. संजय राऊतांचं ज्ञान तपासण्याची गरज आहे असं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलं आहे. केसरकर यांनी संजय राऊत यांना टोला लगावलाय, तर उद्धव यांच्यावरही त्यांनी टीका केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर संजय राऊत यांनी टीका केल्यानंतर आता लाडका भाऊराया योजना ही सुरू करा अशी मागणी उद्धव यांनी केली होती आणि त्याचबरोबर आता लोकसभेत जे घडले ते विधानसभेत घडू देणार नाही असं दीपक केसरकर यांनी म्हटलं आहे.
संजय राऊतांचं ज्ञान फारच प्रगाढ आहे. पंचेचाळीस हजार कोटी हा संपूर्ण वर्षाला येणारा खर्च आहे. त्याच्यामुळे पहिल्या तीन महिन्यासाठी जी तरतूद असते दहा हजार कोटीची, ती ऑलरेडी केलेली आहे. दर वा क्वार्टरला दहा दहा हजार कोटीची जे केली की पंचेचाळीस हजार कोटी होतात ते अकरा साडे अकरा हजार कोटी जी काय तरतूद लागते. त्याच्यामुळे त्यांचं ज्ञान तपासण्याची आवश्यकता आहे. ते खोटं बोलतात आणि रेटून बोलतात आणि त्याच्यामुळे जनता फसते. हे तुम्ही लोकसभेमध्ये बघितलं, पण विधानसभेमध्ये आम्ही ते घडू देणार नाही. एक असं आहे की अगोदर ते बोलले होते की लाडकी बहीण आहे, लाडका भाऊ नाही. आम्ही लाडका भाऊ करून दाखवला. दहा हजार रुपये लाडक्या भावाला दर महिन्याला मिळणार, असे दहा लाख युवकांना मिळणार, त्यांना कधी देता आलं नाही. धारावीचं जीवन कधी ते पंचवीस वर्ष सत्तेवर आहेत, धारावीचं जीवन कधी सुधारू शकले नाहीत. पहिल्यांदाच धारावीतल्या लोकांना चांगली घरं मिळत आहेत, त्याला त्यांच्या मधामध्ये आणि काहीतरी लोभ तयार करायचा आणि हे कसं होणार नाही हे करायचं, आणि त्याच अदानींबरोबर आपण गुजरातचा प्रवास मात्र लग्नासाठी म्हणून करायचा, हे आम्ही करत नाही.